आमची जी अपेक्षा होती तसा हा काही निर्णय नाही, पण शेवटी लोकांनी दिलेला निर्णय आणि त्यामुळं मी माझ्याकडं अधिकृत काही माहिती नाही तोपर्यंत आत्ताची जी व्यवस्था आहे त्याच्यासंबंधी भाष्य करू इच्छित नाही. निर्णय लोकांनी दिला. अनेक वर्ष आम्ही सगळे सार्वजनिक जीवनात आहोत असा अनुभव आम्हाला कधी आलेला नाही, पण हा आला आला तर त्याचा अभ्यास करणं, त्याची कारणमीमांसा नक्की काय समजून घेणं आणि पुन्हा एकदा नव्या उत्साहानं लोकांच्या जाऊन उभं राहणं.
तर तुम्ही
लाडक्या बहिणीचा
मी काय करावं, मी आणि माझे सहकारी ठरवतील, प्रश्न तो नाही.
बर.
लाडक्या बहिणीचा इम्पॅक्ट या निवडणुकीमध्ये दिसतो का? कारण सरकारनं प्रमोटिंग लाडक्या बहिणीचं आहे ते प्रामुख्याने केलं होतं.
असं आहे की जी माहिती आम्ही घेतो लोकांच्याकडनं, कार्यकर्त्यांच्याकडनं, त्याच्यामध्ये हा जो प्रश्न तुम्ही उपस्थित केला लाडक्या बहिणीचा, त्या संबंधीचं ठिकठिकाणी लोकांच्याकडून ऐकायला मिळतं की हे एक महत्त्वाचं कारण आहे. प्रश्न नुसता लाडक्या बहीण नाही, प्रत्यक्षपणानं त्यांच्या खिशात काही रक्कम ही देण्यात आलेली आहे आणि त्याच्यावर प्रचार हाही करण्यात आला की आम्ही हे काय दोन महिने अडीच महिने का काय त्याची रक्कम आता देतो आहोत. पण त्यांनी असं सांगितलं त्या देणाऱ्यांनी आम्ही सत्तेवर नसलो तरी बंद होईल आणि हे बंद होईल त्याच्याबद्दलची चिंता ज्या वर्गाला होती त्यांनी मोठ्या प्रमाणात मतदान आम्हा लोकांच्या विरुद्ध केलं असं प्रायमा फेसी आम्हाला दिसतंय.
दोन दोन हजार एकोणीसच्या तुलनेत दोन हजार चोवीसला आता जास्त मतदान झालं, म्हणजे टक्केवारी जास्त आहे, मग ती याचमुळं वाढली असं पण म्हणता येईल का?
साधारणतः असं दिसतंय की एक दीड ते दोन एक टक्क्यांनी महिलांचं मतदान वाढलं असं आत्ताच्या आकडेवरून दिसतंय.
हं.
कदाचित हे कारण असू
साहेब, लोकसभेमध्ये ज्या पद्धतीचा निकाल लागलेला होता, अ, महाविकास आघाडीला जो अ, फायदा झालेला होता, ज्या जागा आलेल्या होत्या, त्यानुसार त्यावेळेला जी एक अ, जनतेची अ, महायुतीवर.
सातारा.
हे गोष्ट खरी आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारची भूमिका महाराष्ट्रातल्या जनतेने घेतली त्याच्यामुळे थोडंसं आम्हा लोकांच्यात एक अधिक विश्वास होता.
त्या अधिक विश्वासाच्यामुळे जेवढं आक्रमक रीतीनं या सगळं कॅम्पेन केलं, बघायचा प्रयत्न आम्ही केला, त्याहीपेक्षा अधिक काम करण्याची गरज असावी असं आता दिसतं.
कारण सम समन्वयाच्या बाबत काय सांगाल?
अ, कालच्या निकालानंतर
कारण समन्वय या निवडणुकीमध्ये दिसून आला का महाविकास आघाडीमध्ये?
त्याचा काही फारसा फरक नाही. पण मी आता महाराष्ट्रात जवळपास सगळ्या जिल्ह्यात फिरलो आणि तिथं काही राष्ट्रवादीचाच उमेदवार होता असं नाही, काँग्रेसचा काही ठिकाणी होता, उद्धव ठाकरेंचा काही होता, आणि समजा आमचाच उमेदवार असेल तर इतर पक्षाचे कार्यकर्ते नव्हते असं नाही, तेही राबवत होते. त्या सगळ्यांनी कष्ट केले, सामूहिक कष्ट केले, पण रिझल्ट हवा तसा आला नाही.
काल कालच्या निकालानंतर साहेब Rashtrawadi
पवारसाहेब, E V M E V M बाबत शंका घेतली गेली काही नेत्यांनी, ई व्ही एम बाबत.
उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंनीच शंका घेतली ईव्हीएम या मशीनबद्दल. आपलं काय नेमकं मत आहे याच्यावर सर?
असं की मी ऐकलं काही सरकारांचं मत, पण त्याची ऑथेंटिक माहिती जोपर्यंत माझ्याकडे नाही तोपर्यंत या सिस्टीमच्या संबंधी मी काही भाष्य करू इच्छित नाही.
तुम्ही मागच्या
पण पैशाचा पैशाचा वापर या निवडणुकीत झाला का? काय शंका आहे का तशा?
आता जनरली आता ऐकायला मिळतं की यापूर्वी कधी झालं नव्हतं असं पैशाच्या संदर्भात या राज्यामध्ये झालं असं लोक सांगतात.
साहेब, मराठा
कालच्या निकालानंतर
साहेब बटे साहेब
मराठा मराठा वोट जे आहे हे की फॅक्टर आहे.
साहेब
महाविकास आघाडीने महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण केलं, त्यामधनं ओबीसी समाज हा दुरावला गेला. ओबीसी समाजाबरोबर की ब्राह्मण समाज जो आहे तो भारतीय जनता पार्टीला मिळाला आणि त्यामध्ये वोट राईज झाला महायुतीचा आणि त्याचा फटका महाविकास आघाडीला बसला. याबद्दल आपण काय सांगाल?
आणि साहेब, बटेंगे तो कटेंगे यासारखे
त्याचं त्याचं ऑथेंटिक माहिती माझ्याकडे नाही, पण काही लोकांचं तुम्ही म्हणता तसं मत आहे.
बरं.
साहेब कालच्या निकालानंतर
साहेब, बटेंगे तो कटेंगे यासारख्या वाक्यामुळं थोडंसं ब- ध्रुवीकरण झालं का मतदान?
निश्चित निश्चित हे जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री त्यांनी जे भाष्य केलं त्याच्या मागं ध्रुवीकरण व्हावं असा दृष्टिकोन प्रायमा फेसी दिसतो.
कालच्या निकालानंतर राष्ट्रवादी आमची खरी अशी अजित पवार गटाकडून दावा केला जातो.
मराठा विरुद्ध ओबीसी,
त्याची करता असं आहे की त्यांच्या जागा जास्त आल्या, ही गोष्ट अमान्य करण्याचं कारण नाही. पण राष्ट्रवादी हा पक्ष त्याचा संस्थापक कोण आहे हे साधारणतः महाराष्ट्रात माहीत असावं.
साहेब, बारामतीकरांनी बारामतीकरांनी लोकसभेला तुमच्या पारड्यात यश टाकलं आणि आता विधानसभेला खूप मोठ्या प्रमाणात अजितदादांच्या पारड्यात टाकलं.
मरा- मराठा विरुद्ध ओबीसी विधानसभा.
असा बदल नेमका का केला असावा बारामतीकरांनी?
त्याचं बघावं लागेल. कालच दोन घडली, गेल्यावर चौकशी करावीच लागेल.
तर महायुती महायुतीबाबत असलेली नाराजी आपण लोकसभेला योग्य प्रमाणात मांडू शकला त्या सगळी इंडिया आघाडी, मात्र ती विधानसभेला मांडायला कमी पडलात का?
आणि साधारणतः आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी कष्ट खूप केले, त्याच्यामध्ये काही कुठं अडचण नाही. नेते जे प्रमुख लोक आहेत त्यांनी कष्ट खूप केले, पण तरी हा निर्णय झाला. तर त्याच्यामध्ये लाडली बहीण हा एक इश्यू त्याच्यामध्ये दिसतो. करत न करत एक धार्मिक त्याला अँगल देण्याचा प्रयत्न काही प्रवृत्तीने केला, त्याचाही फायदा असावा असं बरोबर दिसतं.